नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज प्रकल्पग्रस्तांचे तसेच कुळ वहिवाट हक्क संघर्षामध्ये भूमिका बजावणारे राजाराम पाटील यांची एक क्लिप आणि त्या क्लिपमध्ये त्यांनी सांगितलं की नवीन मुंबई या ठिकाणी जी काही नियमित घरं प्रकल्पग्रस्तांनी बांधलेली घरं नियमित करण्याचा शासनाचा आदेश आणि आदेश न्यायालय मान्य करत नाही, अशा आशयाची क्लिप ऐकली आणि त्याच्यातनं एक धक्कादायक माहिती उजेडात आलेली आहे. प्रकल्पग्रस्तांनी नियमित केलेली जी काही प्रकल्पग्रस्तांनी गरजेपोटी बांधलेली घरं चोवीस तारखेला चोवीस साली महाराष्ट्र सरकारच्या नगरविकास खात्यानं नियमित केल्याच्या संदर्भात काढलेला आदेश आणि या आदेशाला न्यायालयाने मान्यता दिली नसल्याची धक्कादायक माहिती पुढे आली असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की प्रकल्पग्रस्तांनी गरजेपोटी बांधलेली घरं जी सिडकोनी नियमित करण्याच्या संदर्भात जी घेतलेली भूमिका ही बरोबर नाही, चुकीची आहे आणि न्यायालयाने देखील ती चुकीची ठरवलेली आहे. त्यामुळे शासन प्रकल्पग्रस्तांची फसवणूक करत आहे का? नवीन मुंबई आणि परिसरात जी सिडकोनं पंच्याऐंशी पंच्याण्णव घेतलेली गावं आणि त्या गावांमध्ये सिडको वसली आणि एक नवीन मुंबई उभी राहिली आणि नवीन लोक, वेगवेगळ्या प्रकारची लोक या ठिकाणी आली आणि त्यांना प्रस्थापित सिडकोनी केलं. पण जे मूळ मालक आगरी, कोळी, भंडारी आणि ईस्ट इंडियन आदिवासी यांना सिडकोनं जी काही घरं दिली आणि सिडकोच्या हद्दीमध्ये त्यांनी जी काही घरं बांधली आणि घरं नियमित करण्याचा शासन चुकीचा पायंडा पाडलाय का? आणि या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांची, भूमिपुत्रांची कुचंबना झाली आहे का, फसवणूक झाली का? हा गंभीर विषय या ठिकाणी त्यांनी समोर आणलेला आहे. स्वातंत्र्याच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यानिमित्त त्यांनी एक क्लिप काढली, एक निवेदन केलं आणि त्या निवेदनामध्ये येथील भूमिपुत्रांचं वास्तव लव जनतेच्या समोर आणल्याबद्दल मी राजाराम पाटील यांचं जाहीर कौतुक आणि आभार, अभिनंदन करत आहे. आणि त्या संदर्भात त्यांनी काही जी भूमिका घेतलेली आहे, त्यांनी त्या संदर्भात काही प्रश्न मांडलेले आहेत आणि ते इथल्या भूमिपुत्रांना अंजन देणार आहे. भूमिपुत्रांनी या संदर्भात अभ्यास करणार आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की नवीन मुंबई गावठाण हक्क लढवणारे विकास पाटील यांनी एक न्यायालयामध्ये दावा दाखल केलेला आहे. तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रकल्पग्रस्तांसाठी जी काही एक जी आर नगरविकास खात्याने काढला आणि त्यामध्ये ती घरं ही नियमित केल्याच्या संदर्भात लोकांना सांगण्यात आलं. आणि या संदर्भामध्ये विकास पाटील यांनी न्यायालयाचा दरवाजा खटखटला आणि त्यांचे वकील राहुल ठाकूर यांनी न्यायालयामध्ये आपली बाजू मांडली. आणि या ठिकाणी न्यायालयाने असे सांगितलं की प्रकल्पग्रस्तांसाठी जी काही घरं नियमित करण्याचा सिडकोने सिडकोचा धोरण किंवा शासनाचं धोरण हे चुकीचं आहे, कारण शासनाला सिडकोला तसे काही अधिकार नाही. का सिडकोने येथील भूमिपुत्रांच्या जागा हस्तगत केल्या, ताब्यात घेतल्या आणि त्यामुळं सिडकोला असा काही अधिकार नाही. कारण या ठिकाणी मूळ मालक कोण आहे? मूळ मालक येथील जे भूमिपुत्र आगरी कोळी भंडारी प्रकल्पग्रस्त ते आहे. आणि त्यामुळं शासन किती जरी म्हटलं तरी सिडकोच्या ताब्यात असलेली जागा ही सिडको जोपर्यंत प्रकल्पग्रस्तांना हस्तांतरित करत नाही तोपर्यंत त्यांची घरं नियमित होणार नाही. या संदर्भात शासनानं कुठेतरी अभ्यास केला नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून ग्रामस्थांनी, येथील भूमिपुत्रांनी, आगरी कोळी समाजाच्या लोकांनी संघटित राहून राजाराम पाटील सांगत असलेल्या नवीन राष्ट्रवाद त्यानुसार येथील ज्या काही जागा आहेत, मूळ गावठाणं आहे आणि विस्तारित गावठाणं आहे, यांची मोजणी करून रितसर तहसीलदार मार्फत, जिल्हाधिकाऱ्यामार्फत प्रस्ताव तयार करून आणि सदरचं एक नकाशा उपलब्ध करून घ्यावा आणि त्यासाठी न्यायालयीन लढाई लढावी. या ठिकाणी असलेले विकास पाटील आणि राहुल ठाकूर सारखे वकील मंडळी आहे, कार्यकर्ते आहे, त्यांनी याचं गांभीर्यानं लक्ष द्यावं. राजाराम पाटील यांनी प्रकल्पग्रस्तांची भूमिका ठासून मांडलेली आहे आणि प्रकल्पग्रस्तांसाठी त्यांनी नवीन राष्ट्रवाद मांडलेला आहे. आणि शासन सिडकोच्या माध्यमातून, एम I D सीच्या माध्यमातून येथील भूमिपुत्रांच्या जागा घेतं आणि उद्योगपती आणि बिल्डरांना वाटतं आणि पैसे कमवत आहे. काडीमात्र भाव देऊन या ठिकाणची जागा शासनानं घेतलेली आहे. मग सिडकोच्या नावानं घेतलेली आहे, एम I D सीच्या नावाने घेतलेली आहे आणि ही उद्योगपतींना विकण्यात येत आहे. या उद्योगपती या ठिकाणी मालामाल होत आहे. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता याचं जे स्वातंत्र्यानिमित्त लोकांना फळ मिळणं गरजेचं आहे. येथील गरीब याला विकास करण्याची संधी मिळणं गरजेचं आहे. भूमिपुत्र शेतकऱ्यांना विकासामध्ये सहभाग देण्याची गरज आहे. असं असताना येथील भूमिपुत्र आगरी कोळी समाजाला विस्थापित करण्याचं शासनाचं धोरण आहे आणि हे धोरण कुठेतरी उच्चवर्गीय जे काही राज्यकर्ते आहे त्या राजकर्त्यांच्या या जमातीमुळे झालेलं आहे.
आता येथील बहुजन जागृत झालेला आहे. या ठिकाणी असलेले दिबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी लढा लढलेला आहे आणि लढा लढत असताना नागो पाटील सारख्या लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सोबत घेऊन इथं कुळ कायदा मंजूर करून घेतलेला आहे आणि कुळ कायद्याच्या जमिनी देखील येथील शासन व्यवस्था आपल्या हितसंबंधासाठी, फायद्यासाठी या ठिकाणी त्या जागा बळकावू पाहत आहेत आणि भूमिपुत्रांना मग न्यायालयाच्या मार्फत असो कुठेतरी जर दिलासा मिळत असेल आणि न्यायालय जर योग्य तिथेने आपल्याला काही मार्गदर्शन करत असेल तर त्यांचं मार्गदर्शन घेऊन राजाराम पाटील सारख्या जागृत कार्यकर्त्यांच्या पाठीशी भक्कम उभं राहून आगरी समाजातील, कुणबी समाजातील, बहुजन समाजातील लोकांनी आपल्या बुद्धिमत्तेचा वापर करून मोठमोठे वकील देऊ आणि धनाढ्य लोकांनी यातून पैसे देऊ लोकांच्या ह्या हक्काच्या, गावठाण हक्काच्या ज्या काही बाजू आहेत, ज्या काही लढण्यालायक आहेत त्या न्यायालयात लढाव्या आणि राजाराम पाटील यांचं हात बळकट करावं आणि शासनामध्ये असलेल्या बहुजन समाजाच्या जे काही मंत्री आहेत त्या मंत्र्यांनी आता लक्ष देणं गरजेचं आहे. बहुजन समाजाचे मंत्री गणेश नाईक आहे, बहुजन समाजाचे महसूल मंत्री आहे, काही या लोकांनी आता अभ्यास करायला पाहिजे आणि सिडकोच्या जागा मूळ भूमिपुत्रांना कशा परत देतील, गावठाणाचे हक्क त्यांना कसे मिळवून दिले जातील या संदर्भात एक वेगळा विचार करावा आणि आगामी काळात राजाराम पाटील हे जे काही प्रकल्पग्रस्तांसाठी त्यांनी लढण्याचा एक नवराष्ट्रवादाचा काही भूमिका घेतलेली आहे त्याला सर्व भूमिपुत्रांनी, आगरी, कोळी, कुणबी, बहुजन समाजाने पाठिंबा द्यावा. परत मी राजाराम पाटील यांनी जे काही लेख, ज्यांनी काही जे क्लिप तयार केलेली आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून येथील बहुजन समाजाला, सिडको प्रशासनाला, शासनाला जाग आणण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच आगरी, कोळी, कुणबी जे प्रकल्पग्रस्त शेतकरी आहे त्यांना एक मार्गदर्शन केलेलं आहे. सर्व आगरी, कोळी, कुणबी, बहुजन समाजाने राजाराम पाटील साहेबांच्या पाठीशी उभं राहावं आणि आगामी काळात जे काही जागा जमिनीच्या संदर्भात भूमिका येईल त्याला पाठिंबा द्यावा. या स्वातंत्र्य दिनानिमित्त एकोणऐंशी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त खरंच स्वातंत्र्य जर आगरी, कोळी, कुणबी बहुजनांना प्राप्त व्हायचं असेल तर त्यांनी राजाराम पाटील साहेबांसारख्या जागृत कार्यकर्त्यांचं आपली फळी उभं करावी आणि त्या संदर्भात आपण गंभीर विचार करावा. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.